विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन, प्रकरण आठवे, उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव. विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनात अनेक पदार्थांवर अभिक्रिया होताना आपण बघतो व त्यापासून नवीन पदार्थ देखील तयार होतात. उदाहरणार्थ दुधापासून दही, ताक, पनीर तयार करता येते. अशा प्रकारच्या अभिक्रिया कोण घडवून आणत असेल बरं? तर सूक्ष्मजीव. या सूक्ष्मजीवांमार्फत अभिक्रिया घडून येतात. सूक्ष्मजीव हे जसे आपल्याला उपयोगी आहेत, तर काही सूक्ष्मजीव हे नुकसानकारकसुद्धा आहेत. आपल्या सभोवताली हवा, पाणी, जमीन, अन्नपदार्थ, सांडपाणी, कचरा इत्यादींमध्ये सूक्ष्मजीवांचे अस्तित्व असते. याचबरोबर वनस्पती, प्राणी व मानवी शरीरांमध्ये सुद्धा सूक्ष्मजीवांचे अस्तित्व असते. सूक्ष्मजीव हे अनेक दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात, तसेच लोणची, पशुखाद्य बनवण्यासाठी देखील मदत करतात. तर काही सूक्ष्मजीव हे अनेक प्रकारच्या रोगांना कारणीभूत असतात. या सूक्ष्मजीवांचे उपयुक्त सूक्ष्मजीव व उपद्रवी सूक्ष्मजीव असे वर्गीकरण केले जाते. या प्रकरणात आपण या दोन्ही प्रकारच्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास करणार आहोत. आता आपण आधी बघणार आहोत सूक्ष्मजीव म्हणजे काय. बघा, पृथ्वीतलावर असंख्य सजीव आहेत, त्यापैकी जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाही, जे पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, त्यांना सूक्ष्मजीव असे म्हणतात. सूक्ष्मजीवांची काही वैशिष्ट्ये. सूक्ष्मजीवांची पेशीरचना आदिकेंद्रकी असते. हे केवळ सूक्ष्मदर्शकाखालीच दिसतात आणि काही सूक्ष्मजीव हे उपयोगी तर काही सूक्ष्मजीव हे उपद्रवी असतात. आता आपण उपयुक्त सूक्ष्मजीव यांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत लॅक्टोबॅसिलाय. बघा, लॅक्टोबॅसिलायचे निरीक्षण करण्यासाठी आपण काय करणार आहोत बघा, ताज्या ताकाचा एक थेंब काचपट्टीवरती घ्यायचा आहे. त्या थेंबाचा अगदी पातळ थर बनवायचा आणि त्यावर मिथिलीन ब्लू रंजकाचा एक थेंब टाकून आच्छादन काच त्यावर ठेवायची आहे.
त्यानंतर संयुक्त सूक्ष्मदर्शीच्या दहा एक्स भिंगाने व नंतर उच्च क्षमतेच्या साठ एक्स भिंगाने निरीक्षण केल्यानंतर आपल्याला निळसर रंगाचे काडीसारखे जीव हालचाल करताना दिसतात. या जीवाणूंचे नाव लॅक्टोबॅसिलाय आहे. यांचा आकार आयताकृती असतो. लॅक्टोबॅसिलाय हे विनॉक्सी जीवाणू आहेत, म्हणजेच ऑक्सिजनशिवाय सुद्धा ते ऊर्जा निर्मिती करू शकतात. आता आपण बघूया दुधाचे दही कसे तयार करतात. दुधाचे दही होण्याकरता दुधामध्ये विरजण टाकले जाते आणि या विरजणामध्ये लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू असतात. लॅक्टोबॅसिलाय जीवाणू हे दुधातील लॅक्टोज शर्करेचे किण्वन प्रक्रियेद्वारे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. यामुळे दुधाचा सामू म्हणजेच पी एच कमी होतो. दुधाचे दही बनताना ते घट्ट होते. यालाच क्लथन असे म्हणतात. क्लथन म्हणजेच साकाळणे किंवा घट्ट होणे. त्यामुळे दुधातील इतर प्रथिने घटकांपासून वेगळी होतात. यालाच दुधाचे दह्यात रूपांतर होणे असे म्हणतात. लॅक्टिक आम्लामुळे दह्याला विशिष्ट असा आंबट स्वाद येतो. त्याचा सामू कमी असल्याने दुधातील इतर घातक जीवाणूंचा नाश होतो. आता आपण काही प्रश्न बघूया. अपचन झाल्यास किंवा पोट बिघडल्यास डॉक्टर दही किंवा ताक का घेण्यास सांगतात? बघा, दही किंवा ताक पचायला हलके असते. त्यातील लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू क्लॉस्ट्रिडियम सारख्या घातक जीवाणूंना नष्ट करतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि म्हणूनच अपचन झाल्यास डॉक्टर दही किंवा ताक घेण्यास सांगतात. प्रश्न दुसरा, कधीतरी दही कडवट आणि बुळबुळीत होऊन त्याला तार येते, असे का होत असेल? बघा, दही जर जास्त दिवसाचे झाले तर त्यात लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू नसतात व त्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम यासारख्या घातक जीवाणूंची वाढ झालेली असते आणि म्हणून दही कडवट आणि बुळबुळीत होते. त्यानंतर तिसरा प्रश्न, दुधाच्या साईचे किण्वन किंवा विरजन करून घरी कोणकोणते पदार्थ मिळवतात? बघा, दुधाच्या साईचे किण्वन करून दही, ताक, पियुष, लोणी, लस्सी, श्रीखंड आणि चक्का यासारखे पदार्थ मिळवता येतात.
त्यानंतर आता आपण बघूया प्रोबायोटिक दही व इतर पदार्थ म्हणजे काय. बघा, अशा पदार्थात लॅक्टोबॅसिलायसारखे उपयुक्त सूक्ष्मजीव वापरलेले असतात. असे खाद्य शरीरासाठी आरोग्यदायक ठरण्याचे कारण हे सूक्ष्मजीव अन्नमार्गातील क्लॉस्ट्रिडियमसारख्या घातक जीवाणूंना नष्ट करतात व आपली रोगप्रतिकार क्षमता वाढवतात. लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचे उपयोग आता आपण बघूया. एक, दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड असे अनेक पदार्थ हे दुधाच्या किण्वनाने मिळवतात. दोन, सिडार. सिडार म्हणजे फळांपासून तयार केलेले व्हिनेगर. त्यानंतर कोको, चॉकलेट बनवण्यासाठी या याच्या पावडरचा उपयोग होतो. भाज्यांची लोणची इत्यादी पदार्थांचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय किण्वन प्रक्रिया उपयुक्त असते. तिसरा उपयोग, पचनसंस्थेच्या कार्यात बिघाड झाल्यास लॅक्टोबॅसिलाय व इतर सूक्ष्मजीव रोग्यास एकत्रपणे देऊन उपचार करतात. चार, गाई म्हशींना दिले जाणारे आंबोन म्हणजेच लॅक्टोबॅसिलायच्या मदतीने आंबवलेले अन्न होय. पाच, मद्यार्क निर्मिती तसेच काही प्रकारचे पाव बनवताना लॅक्टोबॅसिलाय किण्वन प्रक्रिया वापरली जाते. आणि सहावा उपयोग, प्रोबायोटिक दही व इतर खाद्यपदार्थ बनविण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचा उपयोग होतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर दूध दुभते उपलब्ध असलेल्या प्रदेशामध्ये गोबर गॅस प्रकल्प, दुग्धजन्य पदार्थांचे व्यवसाय, गुरांच्या खाद्यांचे कारखाने या पद्धतीचे व्यवसाय सुरू होऊ शकतात. अशा पद्धतीने आपण लॅक्टोबॅसिलाय या सूक्ष्मजीवांची माहिती घेतलेली आहे. आता आपण बघणार आहोत रायझोबियम सहजीवी जीवाणू. या जीवाणूबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. बघा, नायट्रोजनच्या स्थिरीकरणासाठी रायझोबियम जीवाणू खूप महत्त्वाची मदत करतात, हे आपण मागील प्रकरणामध्ये अभ्यासलेले आहे. हे जीवाणू शिंबाधारी वनस्पतींच्या मुळांवरील गाठीमध्ये आढळून येतात. शिंबाधारी म्हणजेच शेंगवर्गीय वनस्पतींच्या.
एक कृती आपण करून बघूया. त्यासाठी मेथी, शेंगदाणा, सोयाबीन किंवा अन्य कोणत्याही कडधान्याचे एक रोपटे घेऊन तीन ते पाच टक्के हायड्रोजन पेरॉक्साईडच्या द्रावणाने निर्जंतुक करा. नंतर सत्तर टक्के इथाईल अल्कोहोलच्या द्रावणामध्ये चार ते पाच मिनिटे ठेवा. निर्जंतुक पाण्याने स्वच्छ करून गाठीचे अतिशय पातळ काप करा. एक चांगला काप सॅफ्रॅनिनच्या द्रावणात दोन ते तीन मिनिटे ठेवा. काचपट्टीवर काप ठेवून आच्छादन काच ठेवा व संयुक्त सूक्ष्मदर्शीच्या साहाय्याने निरीक्षण करा. इथे गुलाबी दांड्याप्रमाणे दिसणारे हे जे जीव म्हणजेच रायझोबियम जीवाणू आहेत. हे जीवाणू पाहण्यासाठी आपल्याला कडधान्याच्या मुळांवरील गाठी शोधाव्या लागल्या. त्या वनस्पतींना रायझोबियमचा उपयोग होत असेल की अपाय हे आपण बघूया. रायझोबियमची भूमिका व महत्त्व. बघा, हा जीवाणू वाटाणा, घेवडा, सोयाबीन अशा शिंबाधारी वनस्पतींसोबत सहजीवनात राहतो. या वनस्पतींच्या मुळांवरील गाठीत राहणारे रायझोबिया त्या रोपट्याला नायट्रेट्स, नायट्राइट्स तसेच अमिनो आम्ले पुरवतात व त्या बदल्यात कर्बोदकांच्या स्वरूपामध्ये ऊर्जा मिळवतात. अशा प्रकारे परस्परांना फायद्याचे ठरणाऱ्या नात्याला सहजीवन असे म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, रायझोबिया हवेतील नायट्रोजनपासून नायट्रोजनची संयुगे बनवतात, पण नायट्रोजन स्थिरीकरणासाठी मात्र त्यांना वाटाणा, घेवडा, सोयाबीन, इतर कडधान्ये अशा शिंबावर्गीय वनस्पतींची यजमान म्हणून गरज असते. रायझोबियांनी तयार करून दिलेल्या नायट्रोजनयुक्त संयुगांमुळेच डाळी व कडधान्ये प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत ठरतात. कडधान्याचे पीक संपल्यानंतर त्यांची मुळे व रोपट्याचा काही भाग मुद्दाम मातीत मिसळून जीवाणूंचे प्रमाण कायम राखले जाते. बघा, रायझोबियामुळे रासायनिक खतांचा वापर कमी झाल्याने रासायनिक खतांचे दुष्परिणाम टाळले जातात आणि खतांसाठीचा खर्च कमी झाल्याने शेतकऱ्याला सुद्धा फायदा होतो आणि शेतकरीसुद्धा आनंदित होतो. रायझोबियम लसीकरण म्हणजे काय हे आपण बघूया. हल्ली लागवड करण्यापूर्वीच बियाणांना रायझोबियायुक्त द्रव किंवा पावडर लावली जाते. लागवडीनंतर रायझोबियम हे जीवाणू रोपट्यात प्रवेश करतात. या पद्धतीलाच रायझोबियम लसीकरण असे म्हणतात. हा प्रयोग कडधान्यांबरोबरच तृणधान्य व इतर पिकांनाही उपयुक्त ठरतो.
आता आपण रायझोबियमची जी माहिती बघितलेली आहे त्यावर आधारित प्रश्न बघूया. रायझोबियमची भूमिका व महत्त्व स्पष्ट करा. प्रश्न दुसरा, रायझोबियम लसीकरण म्हणजे काय? आणि प्रश्न तिसरा, रायझोबियमला सहजीवी जीवाणू का म्हणतात? अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधायची आहेत. यानंतर आता आपण पुढील उपयुक्त सूक्ष्मजीव बघणार आहोत, तो म्हणजे किण्व. किण्व पेशी या कवकवर्गीय आहेत आणि किण्व पेशी किण्वनाची प्रक्रिया करतात. बघा, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण पाव, इडली असे अनेक पदार्थ आहारात घेतो. सूक्ष्मजैविक किण्वन प्रक्रियेतून उत्तम चव किंवा गंध असलेले कार्बनी पदार्थ तयार होतात. यातील बरेच पदार्थ आपण आंबवतो आणि त्यानंतरच तो पदार्थ तयार केला जातो. उदाहरणार्थ पाव तयार करण्यासाठी किण्वन प्रक्रियेची मदत होते. आता आपण एक कृती करून बघूया. बाजारातून ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट आपण घेऊन यायचं आहे. त्यानंतर एका बाटलीमध्ये एक चमचा ईस्ट, दोन चमचे साखर, थोडे कोमट पाणी मिसळवायचं आहे. त्यानंतर बाटलीच्या तोंडावर एक रंगहीन पारदर्शक फुगा घट्ट बसवायचा आहे. त्यानंतर दहा मिनिटांनंतर आपल्याला फुग्यामध्ये हवा भरलेली दिसते आणि फुगा फुगलेला दिसत आहे. आता फुग्यात जमा झालेल्या वायूमध्ये चुन्याची निवळी मिसळा. ही निवळी चंचुपात्रामध्ये घेऊन तिचं निरीक्षण करा. काय दिसते तर चुन्याची निवळी आपल्याला पांढरी झालेली दिसते. त्यानंतर बाटलीतील द्रावणाचा एक थेंब काचपट्टीवर ठेवून त्यावर आच्छादन काच ठेवायची आहे आणि संयुक्त सूक्ष्मदर्शीच्या मदतीने निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लंब गोलाकार अशा किण्व पेशी आपल्याला इथे दिसतात. त्यापैकी काही पेशींना छोटे गोलाकार भाग चिकटलेले दिसतात. ह्याच ईस्टच्या नवीन तयार होणाऱ्या पेशी आहेत. किण्वच्या प्रजननाच्या या अलैंगिक पद्धतीला मुकुलायन किंवा कलिकायन असे म्हणतात. ईस्टच्या पेशींना जे छोटे गोलाकार भाग जोडलेले असतात त्यांना कलिका असे म्हणतात. ईस्ट हा कार्बनी पदार्थांवर वाढणारा कवकवर्गीय परपोषी सूक्ष्मजीव आहे. ईस्टच्या सुमारे पंधराशे प्रजाती अस्तित्वात आहेत.
यीस्टची पेशी ही दृश्य केंद्रकी प्रकारची असते. दृश्य केंद्रकी म्हणजेच पेशीतील केंद्रक सुस्पष्ट असते. स्वतःचे पोषण करताना यीस्टच्या पेशी द्रावणातील कर्बोदकांचे रूपांतर अल्कोहोल व कार्बन डायऑक्साईड या वायूमध्ये करतात आणि या प्रक्रियेलाच किण्वन असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, पाव कसा तयार होतो किंवा बनतो आणि जाळीदार कसा होतो याची कारणं तुम्ही शोधायची आहेत आणि वहीमध्ये लिहून काढायची आहे. बघा, आता या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे. साखर कारखान्यांना जोडून बहुधा अल्कोहोल उत्पादन केले जाते. ऊसाच्या रसाच्या मळीमध्ये भरपूर प्रमाणात कर्बोदके असतात. मळीमध्ये सॅक्रोमायसिस किण्व मिसळून तिचे किण्वन केले जाते. या प्रक्रियेमध्ये इथेनॉल, अल्कोहोल हे प्रमुख उत्पादन तर इस्टर व इतर अल्कोहोल्स ही उपउत्पादनेसुद्धा मिळतात. त्यानंतर इथेनॉलपासून स्पिरिट, मद्यार्क व इतर रसायनेसुद्धा मिळवता येतात. तसेच इथेनॉल हे धूरविरहित व उच्च प्रतीचे इंधनसुद्धा आहे. इथेनॉलच्या औद्योगिक उत्पादनासाठी ऊसाच्या मळीप्रमाणेच मका, जव, सातू अशा इतर धान्यांचासुद्धा वापर केला जातो. द्राक्षाच्या रसात असलेल्या ग्लुकोज आणि फ्रुक्टोज शर्करांचे देखील यीस्टच्या मदतीने किण्वन केले जाते व मिळणाऱ्या अल्कोहोलपासून वाईन हे पेय बनवले जाते. या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. आता तुम्ही काही प्रश्नांची उत्तरे तुम्ही स्वतः शोधायची आहेत. जरा डोके चालवा. भारतासह बऱ्याच देशांमध्ये हल्ली पेट्रोल व डिझेल या इंधनात दहा टक्के इथेनॉलचे मिश्रण करणे सक्तीचे का केले आहे? महाराष्ट्रात नाशिक या शहराजवळ वाईन निर्मितीचे उद्योग मोठ्या प्रमाणावर का उभारले आहेत? आणि गव्हाची चपाती फक्त फुगते, मात्र पाव हा जाळीदार, मऊ आणि पचायला हलका असतो असे का होते? या प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधायची आहेत. त्याचबरोबर आपण किण्व या सूक्ष्मजीवाची माहिती घेतली, त्यावर आधारित प्रश्न. किण्वन प्रक्रिया म्हणजे काय? प्रश्न दुसरा, किण्व पेशीच्या अलैंगिक प्रजननाला काय म्हणतात? प्रश्न तिसरा, किण्व पेशीची नामनिर्देशित आकृती काढा. आणि प्रश्न चौथा, किण्वन प्रक्रियेचे उपयोग स्पष्ट करा. अशा पद्धतीने आपण लॅक्टोबॅसिलाय, रायबोझियम आणि किण्व या तीन उपयुक्त सूक्ष्मजीवांची माहिती घेतली आहे.